नमस्कार, Dhanlaxmi Crop Technologies Private Limited अहिल्यानगरच्या कृषी विषयक कार्यक्रमात आपले स्वागत आहे. खरीप हंगाम अगदी जवळ आला आहे, फक्त दीड महिन्यावर येऊन ठेपलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आता पावसासोबतच कृषी निविष्ठांच्या किमतींचाही विचार महत्त्वाचा ठरणार आहे. खतांची किंमत असो वा बियाण्यांची, खरीप हंगामाच्या सुरुवातीला त्या वाढतील का कमी होतील, नेमकी परिस्थिती काय असेल याबाबत शेतकऱ्यांमध्ये मोठा प्रश्न आहे. दुसरीकडे फॉस्फेट आणि पोटॅशचे अनुदान मात्र पासष्ट हजार कोटींवरून बावन्न हजार कोटींवर खाली आलं आहे. केंद्रीय कृषी सचिवांनी सांगितलं आहे की पेट्रोलियमनंतर हा असा एक विभाग आहे जिथे हळूहळू अनुदान कमी करण्याची संधी आहे. पोटॅशवरचं अनुदान पूर्वी वीस रुपये किलो होतं, ते दोन रुपये किलोवर आणलं गेलं, तरीही फार मोठ्या प्रतिक्रिया नव्हत्या. त्यामुळे युरिया किंवा अन्य खतांच्यावरही अनुदान कमी करण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न आहे. सरकार थेट लाभ हस्तांतरण प्रणाली शेतकऱ्यांसाठी खत अनुदानात लागू करण्याचा विचार करत आहे. काही जिल्ह्यांमध्ये त्याचे प्रायोगिक उपक्रमही राबवले जात आहे. भविष्यात खतांच्या कंपन्यांना देण्यात येणारं अनुदान थेट शेतकऱ्यांसाठी खात्यांवर जमा करण्याचा विचार आहे.